कर्नाटकातील अलमट्टी धरण 98% भरलं, 42,500 क्युसेकचा विसर्ग सुरू. अलमट्टी धरणाची 123 TMCची क्षमता असून शुक्रवारी धरणात 120.92 TMC पाणीसाठा झाला आहे. धरण जवळपास 98% भरल्यामुळे अलमट्टी धरण व्यवस्थापनाने 42,500 क्युसेक विसर्ग चालू केला आहे. पश्चिम महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढल्यास कर्नाटक पाटबंधारे विभागाने अलमट्टी धरणातील पाणी सोडण्याचे नियोजन कोलमडण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातील पावसाचा जोर कमी झाला आहे, पण अलमट्टी धरणात 45,455 क्युसेक धरणाची आवक होते आहे. त्यामुळे धरण 98% भरलेलं आहे. कोणत्याही क्षणी धरण 100% भरू शकते अशी परिस्थिती आहे. यातच भविष्यात पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पावसाने हजेरी लावली तर धरणातील पाणीसाठा नियंत्रित ठेवणं कठीण होणार आहे. तसेच अलमट्टी धरणाच्या खालील कर्नाटकामधील गावांना पुराचा मोठा धोका निर्माण होऊ शकतो आणि म्हणूनच अलमट्टी धरण व्यवस्थापनाने धरणातील विसर्ग 42,500 क्युसेक विसर्ग सुरू केला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.